माणूस माणूस मतलबी रे माणसा, तुले फार हावं तुझी हाका केला आशा.
सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. माकडछाप दंतमंजन, तोच चहा तेच रंजन, तीच गाणी तेच तराणे, तेच मूर्ख तेच शहाणे.
म्हणजे पुढचं जे आहे, मानसा मानसा तुझी नियत बेकार, तुझ्याहून बरं गोठ्यातलं जनावर. हे अशा सगळ्या गोष्टी आहे.
सगळीकडे सारखेच हाल. नरम मसाला गरम मसाला, तोच तो भाजीपाला, तीच ती खवट चटणी, तेच ते आंबट सार, सुख थोडे आणि दुःख फार. अशा प्रकारची अवस्था अध्यक्ष महोदय या सरकारची आपल्याला पाहायला मिळते.
आणि शेवट जो आहे तो फार महत्वाचा, जो तुम्ही आम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवला पाहिजे. मानसा मानसा तरी होशीन माणूस, लोभासाठी, लोभ सगळ्यांनाच असतो, पण लोभासाठी झाला मानसाचा रे कानूस.
सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. खानावळीही बदलून पाहिल्या, कारण जीभ बदलणं शक्य नव्हतं. काकूपासून ताजमहाल.
पण मी जसं सांगतो की मी कृष्ण नाहीये, तसं तुम्ही सांगता आलं पाहिजे की तुम्ही कंस नाही आहात, नाहीतर कंसामध्ये जाऊ नका. आणि ही माझी तयारी. काय तुम्हाला माझ्या कुटुंबियांनी पाप केली असतील, बाळासाहेबांनी काय उत्तर देणार? मग मी विचारतोय, बाळासाहेबांनी ज्यांना तुमच्या नेत्यांना वाचवलं ते तरी गेल्यानंतर बाळासाहेबांनी काय उत्तर देणार? ज्या वेळेला त्यांना सोबत कोणी राहू शकत नव्हतं, देशामध्ये सगळेजण सांगत होते की हे नको हे नको, तेव्हा बाळासाहेब एकटे त्यांच्या मागे राहिले होते की हे होता कामा नये, हे तिकडेच राहिले पाहिजे. काय उत्तर देणार की 2014 मध्ये सुद्धा युती तोडली, तुम्ही तोडली, तेव्हा मी हिंदू होतो. आज जर का तुम्हाला असं वाटतं की मी हिंदुत्वापासून फारकत घेतली, तर 2000 साली 14 साली सुद्धा मी हिंदूच होतो, आजही आहे आणि मी लपवलेलं नाही, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना माहिती आहे, सगळ्या सहकाऱ्यांना माहिती आहे. पण तुरुंगात टाकणार असाल तर सगळी जबाबदारी मी घेतो, माझ्या शिवसैनिकांची सुद्धा जबाबदारी मी घ्यायला तयार आहे. सगळ्यांच्या वतीने मी पाप घेतो, मला टाका तुरुंगात. पण जे शिवसैनिक बाकी सगळ्यांनी जेव्हा शेपट्या घातल्या होत्या तेव्हा 92-93 साली ज्यांनी जीवावरती उदार होऊन जी मुंबई वाचवली त्या शिवसैनिकांना सोडू नका. आणि आम्ही ऐकतोय म्हणून मला ते कळतच नाही, ते ह्या यंत्रणांचे दलाल आहेत की प्रवक्ते आहेत. हा तुरुंगात जाणार, अनिल देशमुख तुरुंगात जाणार, गेले तुरुंगात, नवाब मलिक तुरुंगात जाणार, जाणार तुरुंगात, आता अनिल परब तुरुंगात जाणार, जाणार तुरुंगात, उद्या किशोरी पेडणेकरांना टाकणार. हे काय? कुठे कायदा सुव्यवस्था आणि लोकशाहीचा खून, ह्याच्या पलीकडे काय आणखीन असू शकतो? अघोषित निदान इंदिरा गांधींनी तरी आणीबाणी घोषित केली होती, ही अघोषित आणीबाणी एवढा डरपोकपणा त्यांच्यामध्ये नव्हता.
डरपोकपणाने आणीबाणी नाही राबवली, घोषणा केली आणीबाणीची. चांगली वाईट हा ज्याचा तो वेगळा भाग आहे, पण एक धारिष्ट लागतं, ते धारिष्ट त्यांच्यामध्ये होतं. आणि आज सुद्धा अनिल परब इकडे बसलेले आहेत. मी सगळ्यांना सांगतो की 92-93 साली पोलिसांनी आणि मिलिटरीच्या लष्करांनी हिंदूंना वाचवण्याच्यासाठी जेव्हा अनिल परब गेले तेव्हा भर रस्त्यात त्यांना गुरासारखं मारलेलं. तो त्याचं तुम्ही काय बांधकाम पाडताय, आणखीन काय पाडताय, जे पाडायचं ते पाडा, पण मग बांधकाम अनधिकृत पाडायची तर ती सगळ्यांची पाडा, कोणालाही पदराखाली घ्यायचं नाही, अजिबात नाही. पण अशी शिवसैनिक किशोरी पेडणेकर सुद्धा आमच्या चळवळीतल्या शिवसैनिक आहेत. ज्या वेळेला एका व्यक्तीला बाळासाहेबांनी काढून टाकला होता 2005ला, काढून टाकलं, गेट आउट, नाही पाहिजे तू असा, अशी घाण नाही पाहिजे, तेव्हा त्यांच्यासोबत काही जण गेले होते. तेव्हा त्या निदर्शनाच्या वेळेला या किशोरीताईच्या डोक्यात वर्णवीट मारली होती, मोठं डोकं म्हणजे जवळ खूप पडली होती, वाचल्या त्या. पण हे असे गुन्हेगार, महापालिकेमध्ये घोटाळा, मुंबई महापालिकेमध्ये घोटाळा, मग पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा त्या स्टँडिंग कमिटीच्या अध्यक्षाला घोटाळ्यामध्ये पकडलंच आहे ना. या सगळ्या गोष्टीचा म्हणजे म्हणून मी म्हणतो ना की वेगळेपण काय आहे हे पहिलं लक्षात घ्यायला पाहिजे. आणि म्हणून मी शेवटी एकच म्हणेन की आपण ही कविता केवळ तुमच्यासाठी नाही, माझ्यासाठी नाही, ही कविता काल तुम्ही म्हटला की ती वेगळी होती. मी बहिणाबाई चौधरींची कविता आहे आणि ती आपल्याला सगळ्यांनी लक्षात घेण्यासारखी कविता आहे. माणूस माणूस मतलबी रे माणसा, तुले फार हवं तुझी हाका केला आशा. आता गुलाबराव तुम्ही याचं भाषण तर मराठीत करून सांगा, कोणत्या भागातले असतील, दादा तुम्हाला पण असेल. आणि हे बाकीचे मी हे वाचत नाही कारण खूप त्यांनी वर्मी लागेल असं लिहिलेलं आहे. म्हणजे पुढचं जे आहे, मानसा मानसा तुझी नियत बेकार, तुझ्याहून बरं गोठ्यातलं जनावर. हे अशा सगळ्या गोष्टी आहे. आणि शेवट जो आहे तो फार महत्वाचा, जो तुम्ही आम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवला पाहिजे. मानसा मानसा कधी होशीन माणूस, लोभासाठी, लोभ सगळ्यांनाच असतो, पण लोभासाठी झाला मानसाचा रे कानूस. आणि ही जर का आपल्या संतांची या कवित्रींची शिकवण जर का आपण लक्षात ठेवली आणि तसं जर का वागलो तर मला असं वाटतं जे राज्यपालांच्या अभिभाषणाच्या वेळेला झालं, जे आता जे राज्यामध्ये चालू आहे की एकमेकाची चिखलतोड करायची, आणि मला प्रसिद्धी माध्यमांना म्हणून सांगायचे, बातम्या दाखवा, जरूर दाखवा, पण कोणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त होईल अशा प्रकारे जी एक बदनामी केली जाते तिला तरी निदान आपण साथ सोबत देऊ नका. आयुष्य उद्ध्वस्त होतात आणि कालांतराने कळतं आणि ह्याच्यामध्ये काही नव्हतंच. तर ही एक माणुसकी, आपण सत्ताधारी असू विरोधी असू, पण या देशाचे एक नागरिक आहोत, एवढीच तसे वागा, एवढीच माझी एक विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाकीची मी हे वाचत नाही, कारण खूप त्यांनी वर्मी लागेल असं लिहिलेलं आहे. म्हणजे पुढचं जे आहे, मानसा मानसा तुझी नियत बेकार, तुझ्याहून बरं गोठ्यातलं जनावर. हे अशा सगळ्या गोष्टी आहे. आणि शेवट जो आहे तो फार महत्वाचा, जो तुम्ही आम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवला पाहिजे. मानसा मानसा कधी होशीन माणूस, लोभासाठी, लोभ सगळ्यांनाच असतो, पण लोभासाठी झाला मानसाचा रे कानूस. आणि ही जर का आपल्या संतांची, या कवित्रींची शिकवण जर का आपण लक्षात ठेवली आणि तसं जर का वागलो तर मला असं वाटतं जे राज्यपालांच्या अभिभाषणाच्या वेळेला झालं, जे आता जे राज्यामध्ये चालू आहे की एकमेकाची चिखलतोड करायची, आणि मला प्रसिद्धी माध्यमांना म्हणून सांगायचे, बातम्या दाखवा, जरूर दाखवा, पण कोणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त होईल अशा प्रकारे जी एक बदनामी केली जाते तिला तरी निदान आपण साथ सोबत देऊ नका. आयुष्य उद्ध्वस्त होतात आणि कालांतराने कळतं आणि ह्याच्यामध्ये काही नव्हतंच. तर ही एक माणुसकी, आपण सत्ताधारी असू, विरोधी असू, पण या देशाचे एक नागरिक आहोत, एवढीच तसे वागा, एवढीच माझी एक विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सभागृहात फडणवीसांच्या कवितेला उद्धव ठाकरेंचं कवितेने उत्तर. मतलबी रे माणसा तुले फार हावं, तुझी हका केलं आशा, मानसा मानसा तुझी नियत बेकार, तुझ्याहून बरं गोठ्यातलं जनावर. भरला डाडोर भुलीसनी जातो सूद, खाईसनी चारा, गाय म्हस देते दूध, मतलबासाठी मान माणूस डोले, इमानाच्यासाठी कुत्रा शेपूट हालय, मानसा मानसा कधी होशी न माणूस, लोभासाठी झाला माणसाचा रे कानूस. देवेंद्र फडणवीसांनी ऐकवली विंदा करंदीकरांची कविता. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते, माकड छाप दंतमंजन, तो चहा तेच रंजन, तीच गाणी तेच तराने, तेच मूर्ख तेच शहाणे, सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. खानावळी बदलून पाहिल्या, कारण जीभ बदलणं शक्य नव्हतं. काकूपासून ताजमहाल सगळीकडे सारखेच हाल. नरम मसाला गरम मसाला, तोच तो भाजीपाला, तीच ती खवट चटणी, तेच ते आंबट सार, सुख थोडे दुःख फार. संसाराच्या वडावर स्वप्नाची वटवाघुळे, त्या स्वप्नाचे शिल्पकार कवी थोडे कवडे फार. पडद्यावरच्या भूतचेष्टा शिळा शोक बुळा बोध, नऊ धगे एक रंग, व्यभिचाराचे सारे ढंग, पुन्हा पुन्हा तेच भोग, आसभक्तीचा तोच राग, तेच मंदिर तीच मूर्ती, तीच फुले तीच स्फूर्ती, तेच ओठ तेच डोळे, तेच मुरके तेच चाळे, तोच पलंग तीच नारी, सतार नवे एक तारी.